आजच्या व्हिडिओतील नवीन अक्षरांना सुरुवात करण्यापूर्वी या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण जे अक्षर शिकलेलो आहोत त्यांची आपण उजळणी करूया. सर्वप्रथम आपण अक्षर शिकलो ते म्हणजे क, म, आ, ल, ई, ई, घ, र, अ, न, ब, व, उ, ऊ, प आणि स. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण अक्षर शिकणार आहोत त्यातील पहिलं अक्षर आहे ख. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. खडू, खवा, खण, खराटा, खजूर, खत. आता काही शब्दांचं आपण वाचन केलं तर तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला ख असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? ख. आणि म्हणून हे अक्षर आहे ख. ख खडू, ख खवा, ख खण, ख खराटा, ख खजूर, ख खत. यानंतर जे आपण अक्षर शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे ग. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. गवत, गणपती, गट, गजरा, गरम, गळा. आता ज्या शब्दांचं आपण वाचन केलं ते वाचन करताना तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला ग असा आवाज येतो, म्हणजेच हे अक्षर आहे ग. कोणतं अक्षर आहे? ग. ग गवत, ग गणपती, ग गट, ग गजरा, ग गरम, ग गळा. यानंतर जे पुढचं आपण अक्षर शिकणार आहोत ते अक्षर आहे च. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. चमचा, चव, चढ, चर, चरका, चटका. या शब्दांचं वाचन करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला च असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? च. आणि म्हणून हे अक्षर आहे च. च चमचा, च चव, च चढ, च चर, च चरका, च चटका. तर यानंतर जे आपण पुढचं अक्षर शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे छ. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. छत्री, छडी, छत, छपाई, छकुली, छगन. या शब्दांचं वाचन करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला छ असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? छ. आणि म्हणून हे अक्षर आहे छ. छ छत्री, छ छडी, छ छत, छ छपाई, छ छकोली, छ छगन. यानंतर जे आपण पुढचं अक्षर शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे ज. काय नाव आहे? ज. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. जहाज, जवस, जळण, जतन, जखम, जत्रा. या शब्दांचं वाचन करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला ज असा आवाज येतो आणि म्हणून हे अक्षर आहे ज. कोणतं अक्षर आहे? ज. ज जहाज, ज जवस, ज जळण, ज जतन, ज जखम, ज जत्रा. कोणतं अक्षर आहे? ज. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या अक्षरांची ओळख करून घेतली त्यातलं पहिलं अक्षर आहे ख.
दुसरं अक्षर आहे ग. तिसरं अक्षर आहे च. चौथं अक्षर आहे छ आणि पाचवं अक्षर आहे ज. तर या अक्षरांची ओळख तुम्हाला नक्की झालेली असणार आहे. तुम्ही घरी सराव करा आणि यानंतर नवीन अक्षरांसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.